माझे नाव शिवम जगन्नाथ दांगट. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दांगट वस्ती आहे. मी आता चौथीमध्ये शिकतो. मिठाचा शोध. फार फार वर्षापूर्वीची ही गोष्ट आहे. इतक्या पूर्वीची की त्या काळी माणूस जंगलामध्ये गुहेत राहत असे आणि कंदमूळ खाऊन पोट भरत असे. शिकार करून प्राण्यांचं मांस खात असे. त्याला अन्न शिजून किंवा भाजून खाणं हे हे माहीत नव्हतं. इतकंच काय, पण तो कंदमूळ खात असे तीही तशीच अळणी, म्हणजे मिठाशिवाय. आज आपण एखादा पदार्थ मिठाशिवाय खाऊ शकत नाही, पण त्या काळी मीठ म्हणजे काय हेही त्याला ठाऊक नव्हतं. एके दिवशी असंच जंगलामध्ये भट भटकताना एका आदिमानवानं काही हरणांना ठराविक जागी एका झाडाच्या बुंध्यापाशी असताना दगडांना चाटताना बघितलं. बरेच दिवस त्यानं या गोष्टीचं निरीक्षण केलं. त्याला खूप आश्चर्य वाटलं. मग त्याच्या मनात कुतूहल जागृत झालं. काय असेल बरं हे? ही हरणं रोज या बरं बरं या जागी हे दगड चाट चाटतात. आपणही बघूया चाटून. त्याच्या मनात शंका आली. लगेच शंकेचे समाधानाने करण्यासाठी त्यानं तेच दगड चाटून पाहिले तर काय, एक वेगळीच चव, पण मजेदार पण मजेदार चव त्याच्या जिभेवर रेंगाळायला लागली. त्याला ती खूप आवडली. तो रोज थोडा थोडा दगड येऊन तो दगड चाटू लागला. तो दगड म्हणजे काय होतं हे माहीत आहे का तुम्हाला? तो होता खनिज मिठाचा दगड. खनिज खनिज मीठ म्हणजे ज्याला आपण सैंधव मीठ म्हणतो. त्यानंतर त्याला एक युक्ती सुचली. त्या दगडाचे त्याने तुकडे केले. ते तुकडे आपल्या गुहेत नेऊन ठेवले आणि कंदमूळ खाताना रोज थोडा थोडा दगड चाटू लागला.